बिहार येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे या मागणीसाठी कोल्हापूर भिक्खू संघाच्या वतीने भंते यश काश्यपायन, भंते सिरिसारो, भंते नागसेन यांच्या नेतृत्वाखाली निवासी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी माजी कृषी अधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, निलेश बनसोडे, अमित नागटिळे, अनिल कांबळे, विश्वनाथ कांबळे उपस्थित होते.
आमचं म्हणणं एवढंच आहे का महाबोधी महाविहाराचं म्हणजे, आणि अजून आम्ही एक सांगतो काय, आम्ही एक्क्याण्णवपासून अठराशे एक्क्याण्णवपासून जे आंदोलनात आहे, मी तर स्वतः रॉकेल ओतून घेतलं होतं एक पंच्याण्णवमध्ये, परंतु तरी पण आम्ही कधी हिंसक आंदोलन करणार नाही, हे आमची शर्त आहे. आम्ही हिंसक आंदोलन करणार नाही, आम्ही भगवान बुद्धाचे अनुयायी आहे काय, पण शांतीच्याच मार्गानं शांतीच्याच मार्गानं आम्ही पुढं चालू, आम्ही कधीच मागं हटणार नाही. आणि आमच्यासोबत आज तुम्ही जर सर्वे केला तर सर्व जग आहे इथं. आज इथं लॉर्ड बुद्धा टी व्हीचं मी स्वागत करतो. आमचे चंद्रकांत सूर्यवंशी साहेब, जिल्हा कृषी अधिकारी, माजी कृषी अधिकारी, आणि त्याच्यानंतर आमचे भंतेजी काय हे शिरी सारो, आपले भंते नागसेन, आणि त्याच्यानंतर अनिल कांबळे, त्याच्यानंतर लॉर्ड बुद्धाची सर्व टीम, आणि त्याच्यानंतर बामसेफचे सर्व भारत मुक्ती मोर्चा आणि वंचित बहुजन आघाडीचे स बावडेकर साहेब, सर्व सर्व लोक इथं उपस्थित आहे. लॉर्ड बुद्धाचं आम्ही स्वागत करतो.
शाक्यमुनी विद्यासन कर्जत यांच्या वतीनं भंते सिरीसारो आपणास विनम्र आवाहन करतो की येणाऱ्या पूर्ण ब बौद्ध पिढीला जे अभिप्रेत आहे की भारत हे बुद्धगयाची मुक्ती झाली पाहिजे, बुद्धगया बौद्धांच्या ताब्यात दिले पाहिजे. कारण जिथं जिथं जाईल तिथं हिंदूंनी कब्जा केला आहे, सगळ्या मंदिरावर कब्जा केला आहे, सगळ्या लेण्यावरती कब्जा केला आहे आणि तिथं विद्रुपणी करून त्यांनी हिंदूची मंदिर उभा केल्यात. आणि आता जे जगाला माहीत आहे की नालंदा, बुद्धगया हे बुद्धांचे पवित्र सण आहे, स्थळ आहेत, तरी बी त्याकडे दुर्लक्ष करून हे आपण कब्जा करत आहेत. हिंदू मनुवादी लोक जिथं जिथं जे मिळतं आहे तिथं पाय पसरून आपलं आपलं अस्तित्व निर्माण करत आहेत. आणि ते तसं न करता ज जगाला मा शांतीचा संदेश देणारे जे बोधगया आहे, ज्या बोधगयाला हजारो लाखो अनुयायी देश विदेशातून येतात, तिथं नतमस्तक होतात, ते बुद्धांचं आमचं अस्तित्व आहे आणि ते अस्तित्व हे हिरावून घ्यायचा प्रयत्न करतात, तरी आम्हाला ते परत मिळावं आणि ते आमच्या ताब्यात मिळावं अशी मी सर्वांना विनंती करतो. सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो, सर्वांना सुखाचा रस्ता मिळो. साधू साधू साधू.